नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे वाजले 8. तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा हवामान अपडेट. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण दुपारच्या सुमारात बघितलं तर नागपूरच्या काही भागामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकतील. जसं की गोंदिया, नागपूर, नागपूरच्या मध्यवर्ती भागामध्ये या भागात आपल्याला भंडारा या भागात आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकेल मित्रांनो दुपारच्या सुमारात. तसं मित्रांनो, उमरेड, वर्धा, ताडोबा ह्या भागात जर बघितलं तर ह्या भागात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. यवतमाळच्या भागात मित्रांनो आपल्याला सूर्यदर्शन देखील बघायला मिळेल. कारंजा, अमरावती, अरवी ह्या भागात मित्रांनो आपल्याला दिवसभर वातावरण मोकळे बघायला मिळेल. तर अधूनमधून वारे पण मित्रांनो. जसं इकडे बघितलं मित्रांनो, खामगाव, अकोला, अचलपूर, अकोट ह्या भागात जर बघितलं मित्रांनो तो रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज दुपारी आणि दुपारनंतर आहे. खामगाव, चिखली, लोणार, वाशिम ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळेल, वारे बघायला मिळते मित्रांनो अधूनमधून. तसं मित्रांनो जळगावच्या उत्तरे भागात जर बघितलं तर पूर्वी उत्तरे भागामध्ये आपल्याला रिमझिम तर कुठे कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता आज दुपारी आहे. यावल, सावदा, एरंडोल, जामनेर, जामनेरच्या काही परिसरामध्ये आपल्याला तुरळक भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळतील. तर यावल, सावदा ह्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो धुळेच्या भागात जर बघितलं, धुळे, साक्री, मालेगाव ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे ढगाळ वातावरण तर कुठे वारे बघायला मिळतील. मित्रांनो नंदुरबार, नवापूर, साक्री, शिरपूर ह्या भागात आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल, तर कुठे अधूनमधून रिमझिम पावसाची शक्यता आहे. तसंच मित्रांनो नाशिकच्या पश्चिमी भागात जर बघितलं तर नाशिकच्या पश्चिमी भागात आपल्याला तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकेल. तसंच इगतपुरी, वाडा, पालघर ह्या भागात मित्रांनो अधूनमधून हलक्या सरी तर ढगाळ वातावरण देखील आपल्याला बघायला मिळू शकते. तसं मित्रांनो मुंबईच्या परिसरामध्ये जर बघितलं तर कल्याण, डोंबिवली ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका पाऊस तर कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणेच्या परिसरात बघितलं मित्रांनो, पुणेच्या आसपासच्या परिसरामध्ये पश्चिमेच्या भागामध्ये पुणेच्या आपल्याला कुठे जोरदार तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं की मित्रांनो रोहा, लावासा ह्या भागात आपल्याला रिमझिम तर कुठे अधूनमधून हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो खाली बघितलं सातारा, सांगलीच्या परिसरामध्ये देखील आपल्याला हलका मध्यम पाऊस आहे, तर कुठे कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळेल, अधूनमधून वारे बघायला मिळते मित्रांनो. सोलापूरच्या परिसरामध्ये बघितलं तर सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये तुळजापूर, पंढरपूर, बार्शी या भागात आपल्याला अधूनमधून रिमझिम पावसाची शक्यता आहे, तर कुठे आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल मित्रांनो.
तसं मित्रांनो, इकडे जर बघितलं नांदेड, नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण तर कुठे अधूनमधून हलक्या सरी. तर मित्रांनो, श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात जर बघितलं, श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला संपूर्ण भागात आपल्याला ढगाळ वातावरण देखील वर आणि दक्षिणेच्या भागामध्ये आपल्याला मोकळे वातावरण बघायला मिळू शकेल. तसं अहिल्यानगरच्या परिसरामध्ये देखील आपल्याला मित्रांनो रिमझिम पाऊस तर कुठे कुठे आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर मित्रांनो, दुपारी आणि दुपारनंतर हा हवामान अपडेट होता. संध्याकाळ थोडा बदल झालेला दिसत आहे मित्रांनो. संध्याकाळच्या सुमारास अहिल्यानगर आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये आपल्याला तुरळक भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात. छोटीशी अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.